नमस्कार सगळ्यांना. तर हा व्हिडिओ माझा फेकवाल्यांसाठी आहे, फेक आयडीवाल्यांसाठी. फेक आयडीवाल्यांना एवढाच सांगायचं आहे, फेक आयडीवाल्यांना तुमचं मी काय 5-50 खाले नाहीत, काय नाही. तुम्ही का उगाचच फेक आयडिया घेऊन येता आणि त्रास देता एखाद्या लेडीजला? तुमच्या घरच्यांना एवढा कोणी त्रास दिला तर तुम्ही घ्याल का? तुमची लायकी नाही ना ओरिजिनल आयडी न्यायची, म्हणून फेक आयडी नेताय का तुम्ही? हां, अरे प्रत्येकाच्या घरात प्रॉब्लेम असतं, प्रत्येकाच्या घरात प्रत्येक लेडीच्या मागे काय नाही काहीतरी व्याप असतात. लेकरांचं, नवरा आहे, नवऱ्याचं, लेकराबाळांचं, सासू सासरे, हे होते, बरंच काय असतं आहे बरं का. एकतर दुखणं आहे, आजार आहे, सगळं आहे. हां, मुलांचं शिक्षण पाणी आहे, सगळं आहे. आम्हाला तुमच्याच मागे लागायचं एवढं काही नाही आहे बरं का, टाईम नाही आहे. आणि तुमची जर तेवढी लायकी असेल ना तर तुम्ही ओरिजिनल आयडीने या, समजलं ना? असं फेक आयडीने येऊ नका. खूप घाण घाण कमेंट करतात माझ्या भावानो बहिणीनो की फेक आयडियावाल्या फेक आयडिया घेऊन येऊन काय मिळतं रे तुम्हाला? हा व्हिडिओ फक्त ते फेक आयडीवाल्यांसाठी आहे. हां, तुमच्यात दम असेल ना तर ओरिजिनल आयडीने येऊन दाखवा, मी पण दाखवते मग. अरे मी जर फेक आयडिया काढायची सुरुवात केली ना, मी तुम्हाला सांगते आज, मी जर ज्या दिवशी मी फेक आयडिया काढीन ना त्या दिवशी तुम्हाला पायाखाली जमीन पळायला कमी पडेल, समजलं ना? आणि तुमच्या फेक आयडीने मी डगमगणार नाही कधीच, मी कधीच हार मानणार नाही, मी कधी हार मानणारी नव्हती आणि कधीच मानणार नाही. मी रडणार नाही. तुम्ही काही बायका असतात फेक आयडिया आल्या की रडत बसतात, फेक आयडिया आल्या म्हणून रडत बसणार नाही, लढणार लढणार. माझ्या आईबापाने मला रडायला शिकवलं नाही, लढायला शिकवलं आहे, लक्षात ठेवा, समजलं ना? मी अशी लेचीपेची नाही आहे की तुमच्या असल्या फालतू कमेंटला मी खचून जाईन किंवा हे करेन. प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते, बदलते. घरात वातावरण वेगळंही असतं, मुलांचं एकतर किरकिर चालू असते, चिडचिड असते त्यांची. तुम्ही फेक आयडिया काढून दुसऱ्यांना त्रास देताय का? तुमचे का मी 5-50 खालेत रे? हां, आणि तुम्ही तर मदत करू पण शकणार नाहीत आणि तुम्हाला काय करणार भाऊ बहिणीचं नातं? किती नालायक लोकं येतात चॅनलवरती, ताई ताई बोलतात आणि खूप घाण घाण कमेंट करतात. हां, ओरिजिनल आयडीने कमेंट करता येत नाही म्हणून फेक आयडिया काढून कमेंट करतात. लेडीजच्या आयडिया काढतात काही पुरुष लोकं आणि लेडीज पुरुषांच्या आयडिया काढतात. एवढी तुमची घाण ही मी ना सोशल मीडियावरती आल्यापासून बघायला लागले की मी कधीच लाईफमध्ये माझ्या एवढी घाण माणसं बघितली नव्हती की सोशल मीडियावरती आल्यानंतर कळाली ही किती घाण लोकं आहेत म्हणून. खरंच एवढी तुम्ही घाण लोकं. एवढं आम्ही चांगलं बोलतो, चांगलं बोलायचा प्रयत्न करतो. तुमचे काय 5-50 घेऊन येतो का आम्ही? हां, तुम्ही आम्हाला देत नाही की आम्ही तुम्हाला देत घेत नाही. काय प्रश्न तुमचा? तुमचा आलाच कुठं प्रश्न? तुम्हाला नाही व्हिडिओ बघायचे तर बघू नका. तुमचा प्रश्नच कुठे येतो कोणत्याही गोष्टीत ना? तुमचा बोलण्याचा अधिकार पण नाही. मिसरूट तर झुरल्याला पण येतो कुत्र्यानं, समजलं का? हां, तुमच्यात दम नाही, तुमच्या गल्लीत राहून भुकताय का? दम असेल समोर येऊन भुका की माझ्या. मग देते सडतोड उत्तर देते मी तुम्हाला एका एकाला. वकट्या तोंडाचे कुठले. लायकी तरी का ह्याला मर्दागिरी, ह्याला मर्दांगिरी म्हणत नाही बरं काय, ह्याला मर्दांगी म्हणत नाही, बायलेगिरी म्हणतात, बायलेगिरी, छक्केगिरी. हां, बायले आहात ना म्हणून बायलेसारखे कमेंट करता, बायकांच्या पदराआड होऊन, समजलं का? दम असेल ना तर समोर या आणि कमेंट्स करा. असे लांब नका भुकताय कुत्र्यासारखे. हां, मला तर वाटतं तुमच्या आई बहिणीला रस्त्यावरती वाऱ्यावर सोडून तुम्ही दुसऱ्यांच्या घरातनं डोकावून बघत असता. हे काय मर्द म्हणतात का? मर्द म्हणतात? अरे साड्या घाला, बांगड्या भरा हातातनं आणि फिरा लाजण्यासारखं. अरे तुमच्यासारखे उपट सोंडेच अशी कामं करतात, बेंडोकी, समजलं का? जे मर्द असतात ना ते स्वतःच्या संसारात, लेकराबाळात, आपल्या कामाधंद्यात व्यस्त असतात. ह्या असल्या फालतू कमेंट नाही करत एखाद्या लेडीजला. तुमच्यासारखे असले बेवडे उपट सोंडेच करतात कमेंट, उपटेगिरी करतात ते. 17 17 बापांचे 17 अवलादी आले की धड तशा कमेंट, धड तशा कमेंट, फेक आयडिया करतात काढायची सुरुवात. हां, आणि जर तुम्हाला जर एकच आयुष्य आहे, तुम्हाला जर सारखं पुन्हा पुन्हा जन्म दिला असेल देवाने तर काय केलं असतं काय माहिती, किती पापं केली असतील. मला तुमच्यावर बोलण्यामध्ये हेच नाही राहिलं. तुम्हाला सुधरायचं सुधरा, पण ज्या दिवशी मी फेक आयडिया काढे ना त्या दिवशी काय तुमचं खरं नाही, एवढं सांगते तुम्हाला शेवटचं.